शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
दिव्यांग बांधवांनी केले धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवले निवेदन. विविध मागण्यांसाठी दिव्यांग बांधवांनी आज 10 जुलैला khamgaon येथील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवले आहे. सदर निवेदनात नमूद आहे की लोकसभा निवडणुकीनंतर दिव्यांगांना प्रति महिना 5000 रुपये अनुदान देण्याचे आश्वासन सरकारतर्फे देण्यात आले होते. मात्र अद्याप यावर कुठलीही कार्यवाही करण्यात आली नाही. तरी हा विषय त्वरित मार्गी लावाच. तसेच ग्रामविकास व नगरविकासमधील 50% कर सवलतीचा भेदभाव दूर करत दोन्ही विभागाचे एकत्रित सुधारित परिपत्रक काढत 50% कर सवलत देण्यात यावी. ज्या निराधार दिव्यांगांकडे घरकुलाचा लाभ घेण्यासाठी जागा नाही अशा दिव्यांगांना खुली जागा देण्यात यावी. यासह विविध मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात बहुसंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते.
10 तारखेला संपूर्ण राज्यभर दिव्यांगांच्या विविध मागण्यांकरिता मुंबईपासून ते गोंदियापर्यंत आंदोलन चालू आहे. तर दिव्यांगांच्या प्रमुख समस्या असलेल्या त्यामध्ये दिव्यांग अनुदानामध्ये वाढ करणे, ती रक्कम 5,000 रुपये ठरविणे, यासह नगर परिषद व ग्रामपंचायत मधील असलेला भेदभाव करणारा परिपत्रक, ज्यामध्ये कर सवलत हा प्रमुख विषय मार्गी लावणे, यासह दिव्यांगांकरिता शासनाने 200 फूट जागा मंजूर केलेली असतानाही त्या परिपत्रकानुसार ज्या दिव्यांगांकडे जागा नाही त्या दिव्यांगांना ती जागा उपलब्ध करून त्यावर घरकुल निर्माण करण्यासाठी उपलब्ध करून देणे, यासह आमच्या विविध मागण्या घेऊन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे khamgaon तहसीलदार मार्फत निवेदन सादर करणार आहोत.